सचिन भगत यांच्या संकल्पनेतून विविध विकास कामांचा उद्घाटन व भूमिपूजन समारंभ.
हे रथ हृदयाचा, पथ विजयाचा, सारथी तूच तुझा. जल्लोषाचा इंद्रधनू तू, पसर तू बहुदिशा. क्षितिजाच्या तू शाईनी रे, लिह इतिहास नवा. कर्माच्या या किरणानी तू रच ब्रह्मांड नवा.
चंद्र साहेबांनी सही केली की पाचवीचा वर्ग, दहावीचा वर्ग चालू झालेला आहे आणि 15-20 दिवस होऊन गेले, महिना होत आले, मुलं घरी बसलेत, नववीची पोरं आणि आठवीची पोरं जाणार कुठे, ऍडमिशन बाहेर मिळत नाही, काय करायचं? मी दररोज फॉलोअप करायचो, मला साक्षीदार आहेत. मग ती सही करून घेतली, कमिशनची मान्यता घेतली आणि या ठिकाणी वर्ग मंजूर झाले. मुलांचं या ठिकाणी शिक्षण नर्सरीपासून 10वी 12वी पर्यंत 5 पैसे न भरता, फिया न भरता आपल्याला या शिक्षण पूर्ण झालं पाहिजे अशी माझी मनापासून भावना आहे. आणि गरीब मुलं जी आहेत, हे <coughs> इथं येणारी सगळी गरीबच मुलं आहेत, मग त्यांच्यासाठी काम करायचं हे मी ठरवलं होतं, म्हणून माझ्याकडनं देवाने काम करून घेतलं.
नववीचा वर्ग सुरू करण्यासाठी श्री सचिन भगत साहेब यांनी खूप कष्ट घेतले, त्यांचे मी मनापासून आभार मानते.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्व ही तू. वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लखलखता लावा ही तू.
खराडी भागामध्ये सर्वे नंबर 25 आणि 26 या ठिकाणी 110 गुंठ्यामध्ये डॉग पार्क प्लेग्राऊंडचं भूमिपूजन झालं आहे, या ठिकाणी जाहीर करतो. सगळ्यात महत्त्वाचा विषय, पुणे शहरामध्ये पहिल्यांदा आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठं डॉग पार्कची संकल्पना खातेप्रमुख बोराटे मॅडम आरोग्य प्रमुख असतील आणि त्याच्यानंतर फुंदे भोसले मॅडम या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्या हस्ते भूमिपूजन या ठिकाणी झालं आहे. त्या 110 गुंठ्यामध्ये जॉगिंग ट्रॅक, श्वानासाठी, त्याच्यानंतर केस कटिंगचं युनिट, त्याच्यानंतर दवाखाना असेल, संपूर्ण दवाखान्यामध्ये उपचार, ऑपरेशनपासून सगळी सोय या ठिकाणी होणार आहे. अत्यंत नॉर्मल चार्जेसमध्ये या ठिकाणी होणार आहे, लक्षात ठेवा. काही लोकांनी प्रश्न विचारला की भटके कुत्रा आणून सोडणार, हे आणून सोडणार, असं काही नाही आहे. भटक्या कुत्र्याचा इथं काडी मात्र संबंध नाही. जे पाळीव कुत्रे ज्याकडे लायसन आहेत अशा नागरिकांच्या कुत्र्यांनाच या ठिकाणी परमिशन असेल. वडगावशेरी आणि खराडी भागामध्ये सर्वे नंबर 30 ॲमेनिटी स्पेसच्या 10-16 गुंठ्या आरक्षण जागेमध्ये पोलीस चौकीचं या ठिकाणी, ट्रॅफिक पोलीस चौकीचं या ठिकाणी विभागाचं उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. ACP ऑफिससाठी आता जवळ 30 लाख रुपये मंजूर आहेत, पुढच्या हप्त्यामध्ये काम चालू होईल. वरचं कल्याणनगरपासून बायपासपर्यंत हा संपूर्ण परिसराचं ट्रॅफिकचं नियोजन या विभागामार्फत कंट्रोल होणार आहे, हे लक्षात ठेवा.
चंदननगर वाहतूक विभागासाठी अतिशय चांगली इमारत उपलब्ध करून दिली आणि अत्यंत कमी वेळेमध्ये उपलब्ध करून दिली, त्याबद्दल चंदननगर वाहतूक विभाग पुणे शहर पोलीस आयुक्तालयातर्फे मी सचिनदादा भगत यांचे आभार मानतो.
संघर्षाच्या गर्भात नाव तुझी, तुफानाला देणार मात तुही, दुर्दैवाचा अपमानाचा पुसवनवास आता, अभिमानाचा सन्मानाचा युग.
अत्यंत नॉर्मल चार्जेसमध्ये या ठिकाणी dialysis centre, CT scan, X-ray, पहिल्या मजल्यावरती दाताची ट्रीटमेंट असेल, सोनोग्राफी असेल, डोळ्याचं उपचार असतील, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत अत्यंत नॉर्मल चार्जेसमध्ये आपण या सुखसुविधा निर्माण करणार आहोत. ह्याच्या लवकरच उद्घाटनच्या मार्गावरती आपण या ठिकाणी काम करत आहोत.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्वही तू.
टॅक्स ऑफिस उपक्षेत्रीय कार्यालय वडगाव शेरीचा आपण प्लॅन पास करून घेतला. आमचं कर्तव्य लोकप्रतिनिधीचं तुमच्या सुविधा, नागरिकांच्या सुविधा पुरवायचं काम आमचं आहे. आम्ही ते या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पार पाडू.
वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लखलखता लावाही तू.